BJPची बी टीम आहे.
अच्छा,
हां, यांचा काही विषय नाही इथं. विजयराव 100% निवडून येणार.
इथे कसं आहे, आता एक OBC candidate आहे आणि दोन मराठा कॅन्डिडेट आहेत, त्याच्यामुळं मराठा जे जातीचं विभाजन होणार आहे आणि OBC एक गट्टा जर नागरे साहेबांकडे राहिला आणि vanchit दलित त्यांच्यासोबत राहिला तर नक्कीच विजय त्यांचा होऊ शकतो.
मराठा OBC एकच आहेत आणि मतदान होणार विजय भांबळेला.
नवीन चेहरा कुणाला पाहण्याची इच्छा आहे?
नागरियाला vanchit लागा वाटतं तिकीट.
नागरिकांना पाहण्याची लागा वाटतं का तिकीट?
हो.
एकंदरीत चर्चा म्हणलं तर दीदी meghna bordikar.
दीदी. बर, तुम्हाला काय वाटतं दादा?
दीदीच, मेघना दीदीच.
नमस्कार, मी प्रेम प्रकाश, तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे News Tapu मध्ये. आणि आज आपण आहोत सेलू jintur मतदारसंघामध्ये. जाणून घेऊयात इथले प्रश्न काय आहेत, इथली जनता काय म्हणते आणि कुणाच्या बाजूनं कौल आहे जनतेचा. कशी आहे परिस्थिती या मतदारसंघामध्ये, कोणाच्या बाजूनं वारं फिरतंय किंवा कुणाच्या नावाची चर्चा आहे?
फक्त विजयराव भांबळे.
विजयराव भांबळे. बरं, आता बऱ्याच जण सगळ्यांसोबत गप्पा मारताना किंवा चर्चा करताना जाणवलं की मागच्या 5 वर्षामध्ये विकास नाहीये किंवा ज्या ज्या आमदारांना निवडून दिले नवीन चेहऱ्याच्या शोधात आहे इथली जनता. काय कारण आहे त्याचे?
नवीनचं काय विषयच नाही इथं.
नाही
मागच्या आमदारांना बी काय कामं केले नाही आपल्या jintur selu vidhansabha, एकच काही कामं नाही झालेले.
नाही,
विजयरावच्या काळात लय भरपूर कामं झाले ते.
कामं भरपूर केले. बरं, कामं जर भरपूर केलेले असतील तर मग इथले पाण्याचा प्रश्नाची एक मोठी समस्या आहे, तर त्याच्याबद्दल काय वाटतं? की बरीच जनता म्हणते की पाण्याचा प्रश्न आहे, की धरण अगदी येलदरीसारखं धरण 10-15 किलोमीटरवरती आहे तरी पाण्याचा प्रश्न मिटला नाही, तर याच्याबद्दल कधी पावलं उचलले नाहीत का?
विजयराव भांबळ्यानं साहेबांना इथं पाण्याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. वरी ईदगाह परिसरमध्ये एक टाकी झालेली आहे. इथं टाकीच्या पाण्याची पाईपलाईन पूर्ण कंप्लीट झालेली आहे. आमची 2.5 वर्ष आमची सरकार होती, उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते, त्या काळात आम्ही मंजूर करून आणलेली आहे.
बरं, 23 तारखेचा गुलाल कुणाचा असेल?
विजयराव भांबळे. हे जे उरूस आहे, जे suresh nagare साहेबाचा उरूस आहे, BJPची बी टीम आहे.
अच्छा,
हां, यांचा काही विषय नाही इथं. विजयराव 100% निवडून येणार.
100%.
100%.
सरकार कुणाचं ठरेल, महायुती की महाविकास आघाडी?
महाविकास आघाडीची सरकार येणार आहे.
लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं?
काय नाही काय तेलाचे भाव काय झाले लाडकी बहीणचे, एका दिवसात पैसे वसूल केले ना हो.
एकाच दिवसात, म्हणजे एका हाताने दिले एका हाताने घेतलं.
हां, एका हाताने दिले आणि एका हाताने घेतलेले. समजा चुत्या बहिणाची स्कीम आहे ते. काय नाही, फक्त विजयरावच येणार इथं.
चालेल, आपण जाऊया तिकडे.
हां.
काशीनाथ हरकळ.
काय हरकळ काका, कशी आहे परिस्थिती आणि कुणाच्या नावाचा गुलाल 23 तारखेला या मतदारसंघात उधळला जाईल असं तुम्हाला वाटतं?
तुम्हाला एक सांगू का मी?
सांगा.
एक तर आमच्या शेती मालाला भाव नाही, पहिली गोष्ट ऐकून घ्या, कर्जमाफी आम्हाला उद्धव ठाकरे साहेबांनी दिली, त्याच्यानंतर नाही.
नाही.
त्याच्यानंतर मध्ये काय झालं, काय काय गोष्टी हे झाल्या. आणि आता आमचं मतदारसंघामध्ये jintur vidhansabha सेलू, सेलू jintur vidhansabha मतदारसंघ एक, याच्यामध्ये आम्ही सरासरी सरासरी विजय भांबळेला प्राधान्य देणार. त्यानं आमचे कामं केले.
बर, म्हणजे शेतकऱ्याच्या म्हणजे कापसाला सोयाबीनला भाव भेटला पाहिजे नाही का?
शेतकरी हा नाही नाही आम्हाला भावत नाही ना, आम्ही शेतकरी माणसं आहेत, आम्हाला काय घेणं देणे.
पण इथला विकास कसा आहे ग्राउंड लेवलला?
विजय भांबळेने जे केला ते केला, नंतर काय विकास नाही. म्हणण्याचा मुद्दा वेगळा आहे.
येणारं सरकार कुणाचं असेल बरं?
महायुतीचं.
बरं, आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण याची काही धग जाणवते का तुम्हाला या मतदारसंघात?
नाही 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 नाही, काय नाही, विषय नाही. मराठा आरक्षण नाही, ओबीसी नाही, काय नाही. लोक उगं दुभाजन करायच्या प्रयत्नात आहेत, तसला कुठलाही प्रयत्न होणार नाही. मराठा ओबीसी एकच आहेत आणि मतदान होणार विजय भांबळेला.
धन्यवाद. हे सगळे आपल्यासोबत जनता आहे आणि मतदार बांधव आहेत आपल्या jintur selu मतदारसंघातून. त्यांच्या प्रश्न आणि समस्या, त्यांचं एकच मत आहे की शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव भेटला पाहिजेत, आरोग्य असेल, पाण्याचे प्रश्न असेल, या सोडवल्या गेल्या पाहिजेत, या अपेक्षा आहेत त्यांच्या होणाऱ्या आमदाराकडून.
हां, भाव पाहिजे आम्हाला.
धन्यवाद. इकडे माझ्यासोबत आमचे दादा आहेत. काय दादा, काय नाव तुमचं?
नारायण रुस्तम आंबुरे.
नारायण दादा, इकडे काय काय शेती वगैरे करतात का?
शेती.
शेती. बरं, शेती आहे तर शेतीचा पहिला प्रश्न काय आहे? वावरामध्ये काय आहे? सोयाबीन आहे, कापासी आहे, काय आहे?
हरभरा.
हरभरा. बरं, काय कापसाला जो भाव आहे किंवा सोयाबीनला जो भाव आहे तर त्याच्याबद्दल काय वाटतं?
सोयाबीनला भाव वाढा आमचं म्हणणं आहे.
भाव वाढला पाहिजे.
हो.
किती भाव पाहिजेत तरी?
तरी 55 पाहिजे.
आणि कापसाला?
कापसाला 8,000 रुपये.
कापसाला 8,000 रुपये भाव आहे. बरं, आत्ता आपल्या या मतदारसंघामध्ये कुणाच्या नावाची चर्चा आहे किंवा कुणाच्या बाजूने जनता कौल देईल असं तुम्हाला वाटतं? काय म्हणजे कुणाच्या नावाची चर्चा आहे बाबा एकंदरीत काय वाटतं तुम्हाला?
एकंदरीत चर्चा म्हणलं तर दीदी meghna bordikar.
दीदी. बर, तुम्हाला काय वाटतं दादा?
दीदीच, मेघना दीदीच.
विकास कामं केलेले आहेत ना भरपूर.
मेघना दीदी. काय विकास कामं केलेत बरं त्यांनी?
गावोगाव खेड्यानं जाऊन बघा ना तुम्ही, आम्ही खेड्याचेच आहे ते काय.
कोणतं गाव आहे तुमचं?
आमचं गाव कडसावंगी आहे, 10 किलोमीटर आहे jintur आड. आतापर्यंत 70 वर्षाचा रस्ता नव्हता आमच्या गावाला, आता रस्ता जाऊन बघा कसा आहे तर. पूल आहे, रस्ते मग व्यवस्थित कामं झालेले आहेत सगळे.
रस्ते वगैरे सगळे प्रश्न,
पाण्याचा प्रश्न झालाय.
पाण्याचा प्रश्न,
जलजीवनच्या, हा जलजीवनच्या पाण्याची योजना आहे, नळ.
जलजीवन. बर, लाडकी बहीण जी योजना आहे, जी योजना सुरू झाली तर
तिचे फॉर्म दिदीनं स्वतः माणसं लावून गावात माणसं पाठवून भरून घेतले.
बरं, जी लाडकी योजना बहीण योजना सुरू झाली तर तिच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
त्याच्याबद्दल चांगला रिस्पॉन्स आहे लेडीज, हो, महिलांमधून.
चांगला रिस्पॉन्स महिलांमध्ये, महिलांच्यासाठी म्हणा सगळ्यांसाठी.
हो,
एकंदरीत या मतदारसंघातला एक मतदार म्हणून तुम्हाला काय अपेक्षा असेल की काय सुधारणा झाल्या पाहिजेत या मतदारसंघामध्ये?
सुधारणा झाल्या आता, व्हायला आता, असं एकदाच सगळं काही होईल असं बी नाही वाटणार.
एकदा होणार नाही. बरं, या मतदारसंघामध्ये जसं की मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षण असू द्या किंवा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असू द्या, त्याची धग खूप जाणवते बाकीकडे, तर या मतदारसंघात तशी काही जाणवते का तुम्हाला ग्राउंड लेवलला? जसं तुम्ही आता बोललात की तुम्ही ग्रामीण भागामध्ये आहे, तर तशी काही परिस्थिती आहे का?
आरक्षणाचा विषय होईल हळूहळू.
होईल, पण सध्या नाही,
हा, नाही सध्या काही नाही, एवढं एवढं तर नाही सध्या आता.
सध्या एवढं नाही. काय वाटतं दादा, कुणाचा गुलाल असेल येणाऱ्या या तारखेला, 23 तारखेला?
तसं तर काय सांगता येत नाही, पण तिन्ही पक्षाचे पार्ट जडच असल्यासारखं वाटत आहे, जड असल्यासारखं.
जड आहेत. बरं, काय दादा, फाईट एकदम कट टू कट होईल की एकतर्फी विजय होईल ज्या कोणा उमेदवाराचा होईल?
नाही, cut to cut, cut to cut होणार,
फायटिंग चांगली होणार, फाईट चांगली होणार.
तिसरा पर्याय आलाय ना.
फाईट चांगली होणार,
हा.
कट टू कट होणार, मात्र विजय दिदीचाच होणार.
त्यांचाच होणार. बर,
का विकास काम काम आहे ना, काम केलेलं आहे.
विकास कामं केले आहेत. बरं, आपण जाणून घ्या. काय दादा नाव तुमचं?
विष्णू गुलाब सांगडे.
विष्णू दादा, काय करतात, काय शिक्षण झालेलं आहे?
माझं आता BA चालू आहे.
BA चालू आहे. एक तरुण म्हणून कुणाच्या बाजूने मत असेल, महाविकास आघाडी की महायुती?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. बरं, एक युवक म्हणून हे शेतकऱ्याचे असेल किंवा मग तरुणांच्या बाबतीत जे सरकार निर्णय घेतं तर त्याच्याबद्दल समाधानी आहेत का?
आहेत.
आहेत.
हां.
चर्चा कुणाच्या नावाची आहे आपल्या मतदारसंघामध्ये आणि वारं कुणाच्या नावाचं फिरतंय?
सध्या वार आता सांगू शकत नाही.
नाही सांगू शकत, तरी पण काय वाटतं
आता ते सांगू शकत नाही कसं आता.
सध्या, म्हणजे सांगता येणार नाही की
हां.
सध्या सध्या टफ टफ आहे सध्या.
सगळीकडेच.
टफ आहे, म्हणजे कुणीही सांगू शकणार नाही, पण तरीही काय वाटतं तुम्हाला?
हा, सांगू शकत नाही सध्या कोणी. काय नाही, दिदीचे ती निवडून कामं आहेत. आता कसं आहे, कामं असल्यामुळं लोक करू शकतात मतदान.
बरं बरं, आपण पुढे जाऊयात, चला.
माझं दांडगे सुहास.
सुहास दादा, कशी परिस्थिती आहे आपल्या jintur selu मतदारसंघाची, काय वाटतं?
लढत ही जोरदार होणार आहे.
बरं, कुणाकुणामध्ये होईल लढत?
लढत bordikar, bhamble आणि नागरे साहेब तिघांमध्ये लढत हो.
म्हणजे एकतर्फी विजय कुठल्याच उमेदवाराला मिळणार नाही,
लढत जोरदार होणार.
जोरदार होणार.
हा.
काय शेती वगैरे आहे किंवा काय व्यवसाय काय करता तुम्ही?
मी प्रायव्हेट जॉब करतो.
प्रायव्हेट जॉब करतात. बरं, प्रायव्हेट जॉब करताना ह्या महायुती सरकारकडनं जे निर्णय घेण्यात आलेले, जसं लाडकी बहीण योजनेचा असेल किंवा मग जे ज्येष्ठ नागरिक आहे, वृद्ध आहेत, तर त्यांच्यासाठी बसचा मोफत प्रवास असेल, ह्या सगळ्या योजनांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, या सगळ्या योजनांचा लाभ जनसामान्यातले माणसं सगळे घेत आहेत आणि सरकारबद्दल काय लोक समाधानी पण आहेत.
हां, समाधानी आहेत. बरं, बरेच लोक टीका करतात की लाडकी बहीण योजना आली आणि एका हातानं दिलं एका हातानं घेतलं, महागाई पण वाढली, तर त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला एक मतदार म्हणून?
महागाई वाढली हे तेवढंच मान्य करावं लागेल का. आता सोयाबीनचं तेलच्या बाबतीत बी खूप जास्त रेट झालेले आहेत.
सगळे इथले काय स्थानिक प्रश्न आहेत बरं तुम्हाला असं वाटतात की इथले स्थानिक प्रश्न काय आहेत?
हो. इथं MIDC आणखी मजबूत प्रमाणात यावं, युवकांना रोजगार मिळावं. आता येलदरीसारखं धरण आहे इकडं, त्याचं इरिगेशनचं हे व्हावं, कॅनल हे ते व्हावं.
बरं, बऱ्याच सगळ्यांसोबत गप्पा मारताना असं जेव्हा चर्चा होती तर तेव्हा बरेच जण म्हणालेत की आपल्या या शहराला पिण्याच्या पाण्याची प्रश्नांची टंचाई आहे, 10-15 किलोमीटरवरती धरण आहे पण पाण्याची सोय नाही आहे. खरंच आहे का तसं काही?
पाणी भरपूर आहे, नियोजन थोडं हे आहे.
पाण्याचं नियोजन नाही. बरं, तरी पण गुलाल कुणाच्या नावाचा उधळला जाईल येणाऱ्या 23 तारखेला?
100% धरण भरलेलं आहे. आता हे 23 तारखेला कळेल सर, लढत तर जोरदार होणार आहे, मी तुम्हाला एकतर्फी होणार नाही.
म्हणजे एकतर्फी होणार नाही. बरं, काय नाव दादा तुमचं?
माझं नाव महेश कुलकर्णी.
महेश दादा, काय कशी परिस्थिती आहे एकंदरीत मतदारसंघाची?
परिस्थिती चांगली आहे, जोरदार लढत होण्याची शक्यता आहे. एकतर्फी तुम्ही जसं विचारलं आता की तसं एकतर्फी लढत तर होणार नाही आहे, लढत होणार नाही आहे. लढत ही जोरदार होईल. तीन उमेदवार आहेत, तिन्ही उमेदवारांनी चांगला त्यांचा प्रचार वगैरे सुरू केलेला आहे, तर लढत तर जोरदार होणार एकदम.
बरं, या मतदारसंघातील म्हणजे जसं की मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षण असू द्या किंवा ओबीसी आरक्षण असू द्या, त्याचा लोकसभेला जो परिणाम दिसला होता आपल्याला, तर तसा काही जरांगे फॅक्टर म्हणा किंवा मग ओबीसी आरक्षणाची जी धग आहे तशी जाणवेल असं वाटतं का तुम्हाला? या लढतीमध्ये काही परिणाम होईल का इथे?
ह्यामध्ये ह्या निवडणुकीमध्ये परिणाम तसे होण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे जे लोकसभेच्या इलेक्शनला जो परिणाम दिसला तसा ह्याही इलेक्शनला तो दिसण्याचे चान्सेस आहेत, हे नाकारता येणार नाही. हे खरं तर आता जनता दाखवून देईल मतदानाच्या दिवशीच. आत्तापर्यंत आपण फक्त अंदाज बांधू शकतो, पण ॲक्च्युअल परिस्थिती काय आहे ही मतदानानंतरच आपल्याला कळेल.
बरं, शेतकऱ्याच्या मालाला जो भाव मिळतोय सध्या, कापसाचा भाव म्हणा किंवा सोयाबीनचा भाव, याबद्दल खूप सगळ्या बोलल्या जात आहे, खूप भाव कमी आहे, तर त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, जेवढं आत्ताचं जे सरकार आहे, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, तर यांच्यामध्ये सध्या त्यांनी जो काही भाव दिलेला आहे किंवा जेवढ्या त्यांच्या आत्ता योजना चालू आहेत राज्य सरकार स्तरावर किंवा केंद्र सरकार स्तरावर, तर जेवढं शेतकऱ्यांना एक प्रकारची मदत करण्याची भावना ह्याच उद्देशातून त्या सगळ्या योजना चालू आहेत आणि बरेच लाभार्थी या योजनांचा लाभ घेतात. तर त्यामध्ये योजना कुठे कमी पडतात असं वाटत नाही मला.
योजना कुठं कमी पडत नाही.
कमी पडत नाही.
आता बरेच जनता आहे आपल्या याच मतदारसंघातल्या जनतेचं मत आहे की त्यांना नवा चेहरा शोधायच्या ते तयारीत आहेत, की बरेच मतदार असं म्हणतात की आपल्याला आता बदल पाहिजेत, नवा चेहरा पाहिजे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की खरंच या मतदारसंघाला नवीन आमदाराची गरज आहे, नवीन चेहरा पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, चेहरे तर आता ठरलेले आहेत, ज्यांनी जे चेहरे होते त्यांनी फॉर्म भरलेले आहेत, आता सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहेत. आता ह्या इलेक्शनला तर या पुढचे 5 वर्ष आपण नवीन चेहऱ्याबद्दल बोलण्यामध्ये काही लॉजिक बनत नाही, कारण की चेहरे ठरलेले आहेत, फॉर्म भरलेले आहेत, इलेक्शन मतदान आलेलं आहे जवळ आता. त्यामुळे आता तर हा प्रश्न कुठे स्टँड करत नाही की आपण उमेदवार बदलू शकतो. आता हे येणारे जे 5 वर्ष आहेत, ह्या 5 वर्षामध्ये जे कुठला लोकप्रतिनिधी निवडून येईल त्यांच्या कार्यावर मग आपण नंतर हे डिसाईड करणं बरोबर राहील की उमेदवार बदलायचा का नाही बदलायचा.
बरं, आता महत्त्वाचं म्हणजे गेल्या 2.5 वर्षामध्ये जे सरकार होते, बरोबर आहे की नाही, की फोडाफोडीचं राजकारण झालं, एकमेकांवरती आरोप झाले, प्रत्यारोप झालेत आणि मग कुठंतरी सामान्य जनतेचे, सामान्य माणसांचे जे प्रश्न आहेत ते बाजूला पडले असं तुम्हाला वाटतं का?
फोडाफोडीमुळे निश्चितच परिणाम जाणवणार आहे, कारण की जनतेला हे काही पटलेलं नाही फोडाफोडी. त्याचा परिणाम लोकसभेला दिसला आणि येत्या विधानसभेत पण ते दिसून येणारच आहे.
काय वाटतं, येणारं सरकार कोणाचं असेल, महायुतीचं की महाविकास आघाडीचं?
त्याचं तर सांगू शकत नाही, पण काट्याची टक्कर आहे सगळीकडंच, सगळे तुल्यबळ उमेदवार आहेत, त्याच्यामुळं निश्चित कोण येईल काही सांगता येत नाही.
काट्याची टक्कर. पण इथली काय परिस्थिती आहे ग्राउंड लेवलला, ग्रामीण भागामध्ये?
इथे कसं आहे, आता एक OBC candidate आहे आणि दोन मराठा कॅन्डिडेट आहेत, त्याच्यामुळं मराठा जे जातीचं विभाजन होणार आहे आणि OBC एक गट्टा जर नागरे साहेबांकडे राहिला आणि vanchit दलित त्यांच्यासोबत राहिला तर नक्कीच विजय त्यांचा होऊ शकतो.
म्हणजे मताचं जर ध्रुवीकरण झालं नाही तर ओबीसीचं मत एकमेकांना एक गठ्ठा पडलं किंवा मराठा मतदानाची जर विभागणी झाली तर विजय हा नागरेंचा होऊ शकतो असं यांचं मत आहे. काय नाव तुमचं काका?
गणेशराव.
गणेशराव काका, काय कसं काय चाललंय वातावरण, निवडणुकी चर्चा रंगत की कुणाच्या बाजून आहे, कुणाच्या नावाची चर्चा आहे सध्या इकडे?
तर आम्हाला वाटतं बा नवीन चेहरा पाहायला भेटावा. आता हे दोन्ही पाहिलेले आहेत.
नवीन चेहरा कुणाला पाहण्याची इच्छा आहे?
नागऱ्याला vanchit लागा वाटतं तिकीट.
नागरेंना पाहण्याची इच्छा. लागा वाटतं का तिकीट?
हो.
बर, काय शेतकऱ्याला जो भाव मिळतोय कापसाला याला त्याला भाव समाधानी आहेत का?
नाही ना त्याच्यात.
नाही समाधानी.
नाही नाही, हे भाव देईना ना सरकार.
काय वाटतं? नाही दे ना.
हां, नाही नाही.
बरं, तुम्ही मोफत बसचा प्रवास किंवा लाडकी बहीण योजना वगैरे ह्या सगळ्या योजना कसं वाटतंय?
तर ते आमचेच पैसे आहेत सर, शेतकऱ्याचे.
तुमचेच पैसे आहेत.
आम्हाला आमचं म्हणणं आहे ते आम्हाला पैसे देऊ नका, पण आमच्या शेतीला कष्टाचा भाव द्या.
हे बघा, ही सगळी सामान्य मतदार जनता आहे, त्यांचं मत आहे की आमचे पैसे आम्हाला द्या, आमचे जे कष्टकरी आम्ही करतो,
आम्हाला आलादी बनू नका, आम्हाला ते लोफर बनू नका आम्हाला आलादी.
फक्त
आम्हाला मेहनतीचा पैसा द्या.
शेतीमालाला भाव द्या.
हां.
आपण होतोय सेलू jintur मतदारसंघामध्ये. ही सगळी जनता होती, त्यांचे मत त्यांनी मांडलेले आहेत. इथले पाणी प्रश्न असू द्या, आरोग्याचे प्रश्न असू द्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व जनतेचं हेच मत आहे की कुठल्याही उमेदवाराला बहुमत भेटणार नाही. जी रंगत होईल ती अगदी टफ होईल, कटुकट होईल आणि अगदी घासाघाशी होईल, अशा प्रकारच्या सगळ्या जनतेची मतं आहेत. बघूयात काय होतं, पाहत राहा तोपर्यंत news tapu.